navneet rana यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि त्यांचं लोकसभेचं तिकीट सुद्धा फिक्स झालंय. पण त्यांच्या या पक्षप्रवेशानं महायुतीत प्रचंड खळबळ माजली आहे. मोठ्या प्रमाणात त्यांच्या तिकिटाला विरोध होतोय. कडू अडसुळांनी खुलेआम विरोध केलाय. इतका विरोध असताना सुद्धा भाजपनं राणांना तिकीट का दिलं? काय आहे अमरावतीचं राजकारण? पाहूया. सोळा मार्चला अमरावतीत झळकलेले हे पोस्टर्स अमरावतीत नवनीत राणांच्या विरोधाची झलक आहे. महायुतीतल्या पक्षांकडून जोरदार विरोध दर्शवला जातोय. यात सगळ्यात पुढे नाव आहे ते शिवसेना नेते आनंदराव अडसुळांचं. अडसूळ आणि राणा यांचं कधीच जमलं नाही. अमरावती मतदारसंघात त्यांचा गेल्या बारा वर्षांपासून संघर्ष आहे. आनंदराव अडसुळांनी कधीच ठणकावून सांगितलं होतं की आपल्याला राजकारण कायमचं सोडावं लागलं तरी चालेल, पण नवनीत राणांच्या प्रचाराला जाणार नाही. आता राणांना तिकीट जाहीर झाल्याने अडसूळ यांनी राणांवर थेट निशाणा साधायला सुरुवात केली आहे. अडसूळांनी निवडणूक लढवण्याची घोषणा करून राणांविरोधात दंडच थोपटले आहेत. अडसूळ यांच्या सोबतच राजकुमार पटेल आणि बच्चू कडू यांनी सुद्धा नवनीत राणांच्या उमेदवारीला विरोध केलाय. राणांचा प्रचार न करण्यावर कडू ठाम आहेत, तर त्यांनी थेट राणांना या मतदारसंघातून पाडण्याचा सुद्धा चंग बांधलाय. एवढा विरोध असताना भाजपनं नवनीत राणांना तिकीट का दिलं ते पाहणं गरजेचं आहे. navneet rana अमरावतीच्या खासदार. गेल्या काही वर्षांत अमरावती मतदारसंघ चर्चेत आलाय तो नवनीत राणांमुळेच. नवनीत राणांना दोन हजार चौदाला पराभव स्वीकारावा लागला होता, पण त्यांनी आपल्या राजकारणाची जमीन तयार केली, जनसंपर्क वाढवला. शहरात नाही तर आदिवासी पाड्यांपर्यंत त्या पोहोचल्या. सणवाराला राणा आदिवासी पाड्यावर नक्की जातात. महिला मतदारांमध्ये त्यांची लोकप्रियता वाढली, तर दुसरीकडे मोदींना समर्थन करत भाजप मतदारांमध्येही त्या लोकप्रिय झाल्या. मोदींच्या खंद्या समर्थक म्हणून त्या ओळखल्या जाऊ लागल्या. आजही या मतदारसंघात navneet rana तगड्या उमेदवार आहेत आणि म्हणूनच भाजपनं त्यांना पक्षप्रवेश आणि सोबत थेट तिकीट सुद्धा दिलंय. आता प्रश्न इतकाच आहे की स्थानिक नेत्यांची नाराजी दूर करून राणा त्यांना सुद्धा सोबत घेणार का? हे पाहूच, येत्या काळातही ते आपल्याला कळेलच. पण नवनीत राणांच्या लोकसभेच्या तिकिटाबद्दल, उमेदवारीबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी न्यूज एटीन लोकमतला फॉलो करायला विसरू नका.